नमस्कार, अंजली किचनमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आपण बनवतोय नाचणीच्या पिठाचं मस्त गार थंडगार असं आंबील, पौष्टिक असं आंबील आपण आज इथं बनवणार आहे. तर बघा, इथं मी चार ते पाच चमचे इथे नाचणीचं पीठ घेतलेलं आहे. हे पीठ मी घरीच बनवलेलं आहे मिक्सरवर. ताक घेतलंय आपण आंबट असं एक लोटी भरून. पाणी लागणार आहे आपल्याला एक ग्लास भरून. त्यासाठी आपण इथं कोथिंबीर थोडीशी घेतली आहे चिरून, लसूण आणि मिरच्या, दोन मिरच्या आणि लसूण इथं मी कुटून घेतलेले आहे. जिरं आपण थोडंसं वापरणार आहे इथं, चवीनुसार मीठ, थोडंसं साजूक तूप. चालू केलंय आपण. त्यामध्ये टाकते मी एक चमचा भर असा आपण तूप टाकले. तुम्ही फोडणी न देता बनवलं तरी पण छान लागतं, पण फोडणी देऊन बनवलं तर अजूनही छान लागतं. त्यासाठी आपण इथं एक चमचा तूप टाकले. एक चमचा तुपामध्ये आपण थोडंसं इथं जिरं टाकतोय. तर जिरं आपलं छान तडतडले बघा आता इथं. त्यामध्ये आपण हिरवी मिरची घालूया. मिरची तुम्हाला आवडल्यास तुम्ही तुकडे करून टाका किंवा टेचून टाका, पण आपण इथेही टेचून टाकतोय. अगदी थोडी आपण इथं मिरची वापरली. लसूण आणि मिरची दोन्ही मिक्स आपण इथं जाडसर असं कुटून घेतलेलं आहे. आता लसूण मिरची आपली छान अशी परतली लालसर. आता ह्यामध्ये टाकूया आपण पाणी. तर साधारण आपण एक ग्लास भर पाणी याच्यामध्ये टाकलेलं आहे. त्यानंतर ह्यात टाकतोय आपण चवीनुसार मीठ. आता आपले जे आदन ठेवले त्याला छान असे उकळी येईपर्यंत आपण जे नाचणीचं पीठ आहे ते आपण मिक्स करायला घेऊ. ते भांडे घेतले, भांड्यामध्ये साधारण आपण साधारण तीन चमचे आपण इथं पीठ वापरले. तीन ते चार चमचे आपण इथं हे पीठ घेतलेले आहे नाचणीचं. ताक ताक इथं आंबट आहे एकदम, आपण हे तर आपण इथं ताक वापरतोय. ताकामध्ये आपल्याला हे पीठ आहे ते मिक्स करून घ्यायचंय. मस्त आपल्याला इथं पाण्याला उकळी आणून घ्यायची. पाण्याला आपल्या छान उकळी आली तर आपण गॅस पूर्ण कमी करून घेऊया. आणि जे आपण ताकामध्ये नाचणीचं पीठ कालवले ते आता हळूहळू करून आपण या पाण्यात टाकून देतोय. उन्हाळ्याचे मस्त दिवस चालू आहेत आता, तर असं हे शरीराला थंडावा देणारं रोज काहीतरी असं करून प्रत्येकाला असं खावंसं वाटतं. तर आपण इथं आज हे नाचणीचं आंबील बनवले. शक्यतो नाचणी आपल्या जेवणामध्ये जास्त खाल्ल्या जात नाही. तर आपलं नाचणीचं आंबील येते मस्त आता घट्टसर असं झालेलं आहे.
तर बघू शकता ही नाचणीचं आंबील आपलं मस्त झाले. नाचणी शक्यतो आमच्या वेल्हे तालुक्यामध्ये जास्त पिकली जाते. नाचणीला जास्त पाण्याची गरज नसते. अगदी तुम्ही डोंगराच्या उताराला जरी ही नाचणी अशी लावली ना तर नाचणीची रोप अशी लावली जात नाहीत. फक्त बी त्याचं पेरून त्याच्यानंतर त्याची जी एक एक काडी घेऊन अशी फक्त मातीवर अशी ठेवली जाते. आपोआप ही नाचणी अशी उभी राहते आणि मस्त अशा डोंगराच्या उताराच्या भागामध्ये नाचणी पेरली जाते आमच्याकडं. शक्यतो मावळामध्ये जास्त ही नाचणी पिकली जाते. म्हणजे तोरण्यागडाच्या मागच्या साईडला जी गाव आहेत आमच्या तिकडं त्या साईडला हे नाचणीचं पीक जास्त घेतलं जातं. तर बघू शकता नाचणीचं आपलं हे आंबील आहे ते मस्त असं तयार झालेलं आहे. त्यामध्ये टाकू आपण थोडीशी आता कोथिंबीर. कोथिंबीर टाकून पुन्हा एकदा ह्याला चांगलं मिक्स करून घेऊया. तर मस्त आपलं हे नाचणीचं आंबील आता तयार झालेलं आहे. छान त्याला आपण एक सात ते आठ मिनिटं छान असं शिजवून घेतलेलं आहे. पूर्ण ह्यातला कच्चेपणा आपला पिठाचा नाहीसा झालेला आहे आणि छान असं चकाकी देणारं बघा मस्त हे नाचणीचं आंबील आपलं तयार झाले. आता हे आंबील तयार झाल्यानंतर आपल्याला हे फ्रीजमध्ये ठेवून थंड करून अगदी दुपारच्या वेळेला उन्हाच्या वेळेला आपण हे खाऊ शकतो कधी पण. आपण आता गॅस बंद करूया आणि वाढायला घेऊया. खूप सुंदर झालेलं आहे हे. तर इथं बघू शकता अगदी झटपट असं पौष्टिक पोटाला थंडावा देणारं, शरीराला थंडावा देणारं असं मस्त आपण हे नाचणीचं आंबील तयार केलेलं आहे. खूप मस्त झालेलं आहे. उन्हाळ्याच्या दिवशी तुम्ही आवर्जून हे करून खा. आणि आजची जर ही रेसिपी तुम्हाला आवडली असेल तर पटकन माझ्या चॅनलवर नवीन असाल तर शेअर करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. धन्यवाद.